नमस्कार मित्रांनो, जायला शेतामध्ये बैल ते गाडीला झोपायचे आहेत, कासर लावायच्या बैलाली झोपतो गाडी. मोटरसायकल पण घेऊन जायचं आहे. दुपारी गाई पाणी पाजायला यायचं आहे. आविष्कार गाडी घेणार आहे. असल्या गाडीमध्ये मोटरसायकलवर जाणार आहे. पुढे बसलाय आविष्कार गाडी गाडीमध्ये. रस्त्याला लागली गाडी शेतामध्ये. गाडीवर पुढे आविष्कार गाडी घेऊन यायलाय. दुपारी गाई पाणी पाजायला जायचे म्हणून गाडी घेऊन आलो. आविष्कार आता गाडी घेतो मला, गाडीमध्ये बसतो मला बैलगाडीमध्ये. आली शेतामध्ये बैलगाडी, आविष्कार घेऊन आलाय. ए अरो इकडे लावा. हा राहू द्या. ऐक सोडतो बैलगाडी. गहू काढायचा आहे, काल थोडा काढलाय, आज होईल तेवढा काढायचा. टाका मोरी कासरा. बांधले चिचाखाली बै बैल. मोठ्या चिचाला बांधलेला आहे, हिरा पलीकडे उसात बांधलाय. आविष्कार बैलगाडी घेऊन आला. मोत्याला आविष्कारनं बांधलंय. आता गहू काढायला चालू करायचा. साडे दहा वाजलेत. आविष्कार कशात आलास?
गाडीमध्ये लय पळविले बैल.
पळाली का?
पळले, मारून पळले.
हम्म. आविष्कारनं बैलगाडी पळवीत आणली. मी मोटरसायकलवर आलतो. मोत्या मारते, मोत्या मारते का नाही तुला?
नाही, गरीब मोठ्या.
हम्म. हिऱ्या
हिऱ्या मारते.
हम्म.
मोठ्या जाऊन दाखवू का?
हम्म. हम्म, खाऊ दे सोडा.
असं काढा बरे.
एवढा काढलाय काल गहू, पेंड्या ती बांधून ठेवल्याता. आज घ्यायचा काढून. इकडं लय आडवा पल्ला होता.
आज वरून काही काढायचा, हे वाळाला वाळाला काढून घ्यायचा. पल्ल्याकडला हिरवा आहे अजून थोडं, तर कुठं बुटं एखादी दिवशी हिरवी अलीकडला समजा वाळून गेलाय. घ्यायचं काढून आज लगेच बांधावं लागतंय, वाटूळ पिटूळ आली तर उडून जाईल. काढे कट्टा समजा म्हणून लगेच बांधावं लागतात पेंड्या. करायचं चालू काढायला आता. याला गहू काढायला चालू घ्यायचा बांधून लगेच पटकरांना बांधायचा आहे. काल थोडा काढलाय खाल्ला, वरून ते आडवा पडलेलं काढून घ्यायला आधी, वाळेत पुन्हा काढायला यायचं नाही म्हणून लय आडवा पडला होता. पेंड्या बांधून घ्यायच्या. ए यार राहू दे ती नका.
का?
हा हा कणस कणीस आहे त्याला. अरे कडू कापायला मधलं ज्वारी कुठं कुठं आलेली गव्हाड पडते इकडं हो. गव्हात नाचायला आरू
भाजी घेऊन येऊ द्या की रे. काका भाजी खायची का भाजी? टाक मान भाजी मामा टाकून देऊ का? काका काका
बारीक बारीक पेंड्या बांधायच्या, मळायला सोपं जाते. आडवं पडलं होतं समजा झाडापासलं पटकरांना बांधायचे आता.
पेंड्या संध्याकाळ वळीमध्ये आणून ठेवायच्या. तीन पाच पाचाच्या पेंड्या एका वळीमध्ये ठेवायच्या, म्हणजे गोळा करायला सोपं जाते. चांगल्या आवळा लागतात पेंड्या. उचलताना तुषा गायच्या आता. ऊन पण लय
एवढा झाला गहू काढायचा. चार वाजले, साडेचार वाजले तर एक पात लागली आहे. वरून काय आडवं पडलेलं काढलेलं आहे. जायला घरी आता. आबा आबा पण आला शेतामध्ये. चला आबा,
आई.
बैलगाडी झोपून जायचं. घास कालच न्यायला आहे, घास न्यायचा नाही आज. सोडले बैल, पाणी ते पाजून गाडी झोपून जायचं घरी. पाण्यावर आणले मग पाणी पाजून झोपायची गाडी. खोडक्यान कडूल टाकलं होतं बैलाला थोडं. दुपारी पण पाणी पाजले होते. आता दिवस मला पाणी पाजून पाणी पेले की गाडी झोपायची. झोपतो गाडी. हां, राहू द्या.